विभाग खेळ नवीन खेळ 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 ऐक तुमच्या पप्पा बॉल लागला काहीतरी कर नाही मारतील मला बरोबर चल पप्पा लागले काय पप्पा कोणी मारला बोल मीच मारला पप्पा बोल नाही नाही लागलेला ना खेळ म्हटलं की तेवढं चालायचं खेळ जा बा ये इकडे बरोबर बोल या बायट या भावाला काय तुमचा पप्पा किती चांगला आहे ती एवढा बॉल लागला पण काही बोललं नाही ती होय आता नीट खेळ बोर्ड या बर रा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे या काय पप्पा लागलं काय नाही नाही पोरा शेवटी खेळ म्हटल्या तेवढं चालणार जा खेळ जा जा बर बर पप्पा काका सॉरी बरं का आ माझ्या पोरावर बॉल मारला तू का सॉरी अहो मीच मारलेला बॉल मागाशी बिओ मीच मारलेला काय होय पण थँक्यू बर का तुम्ही एवढं चांगला यायचा एवढा बॉल लागून पण काय बोलला यायचा थँक्यू खेळायला प्रोत्साहन दिल्याबद्दल इकडे जरा जा शाबस्त बरं थँक्यू थँक्यू मग आकडा तू बॉल मला वाटलं माझ्या बॉल मारला म्हणून थपून घेतलं तुझ्या तर आता

मी <laughs> कुठं देऊ पैसे बाप्पा मला कुठे नोकरी आहे दारूच्या दुकानात नोकरी होती पण तुम्ही तिथं उधारी केली म्हणून मला काढून टाकणार नाही मी दुसरी नोकरी बघ जा जा पैसा जा। पहिलं <laughs> कसला त्या वायफ्याचा बाप आहे वायफ्याच किती लाड करतोय माझं पोरग माझं पोरग करते आणि यो आमचा बाप मारतोय आणि दारूला पैसे मागतोय कुठं नोकरी बघू आता मी अरे विशाल कोण मेघा तू ही असं का बसलंय काय प्रॉब्लेम आहे का अगं मला नोकरी नाही नोकरी बघायची तीच टेन्शन आहे एवढंच होय अरे माझ्या ओळखीचे ना एक सर आहेत ते देतील तुला नोकरी तू जा त्यांच्याकडे मी तुला ॲड्रेस पाठवते त्यांचा हा चालते पाठवू ॲड्रेस हां हा चालते थँक्यू बर का वेलकम बर चल मी जाते हा बाय लवकर पाठवू ऍड्रेस हा बाय बोला नाव काय तुमचं सर माझं नाव विशाल कुमार ठोबरे सगळे मला शॉर्ट मध्ये विशू असं म्हणते हे बघ जेवढं विचारलं तेवढंच उत्तर दे शॉर्ट मधलं लॉंग मधलं असलं बोलून टाइम वेस्ट करू नकोस डॉक्युमेंट दाखव ओके पासपोर्ट आणलाय आणलाय सर दाखव किती पाहिजे एक दोन तीन चार भाज अरे ताया पासपोर्ट साईज फोटो हो नो पासपोर्ट दाखव पासपोर्ट पासपोर्ट ठीक आहे तुला पासपोर्ट माहित नाही नाही सर सर गुड गुड यू आर सिलेक्टेड बस अरे तुला पासपोर्ट मागितलं तू पासपोर्ट साईज फोटो हो दाखवते सारख्या हुशार माणसाला इथं काय सुद्धा काम नाही चल यू आर अनसिलेक्टेड मिस्तर विशाल काय सर ही परीक्षा होती तुझी तुझ्या साधेपणाची मी परीक्षा घेत होतो आणि त्यात तू पास झालायस यु आर सिलेक्टेड <laughs> सांगते सर कशाला विचारलंस आजपर्यंत मला कुणी असं विचारलेलं नाही तू झालायस यु आर अनसिलेक्टेड गेट आउट सॉरी सॉरी सर सॉरी सॉरी चुकलं बेटा विशाल आता काय सर ही पण एक परीक्षा होती तुझ्या संयमाची परीक्षा काय सांगतोय सर हो oh, तू पास झालायस यू आर सिलेक्टेड बस बस इथं बस खूप खूप धन्यवाद सर तुम्ही किती मी असाच आहे सगळ्या परीक्षा घेतो मगच सिलेक्ट करतो आणि सॉरी बर का असं ते चालू आणि काय ही नोकरी मिळणार नाही म्हणून ना घाबरलेलाच ना काय होय एक मिनिटासाठी ओ oh माय गॉड काही एवढा मित्र आहेस तू तु? तुझ्यासारख्या मित्र माणसाला इथं काय सुद्धा काम नाही यु आर अनसिलेक्टेड हे जातो तू आणि तुझी नोकरी नको मला तुझी नोकरी जातो मी कॉंग्रॅच्युलेशन्स मला तुझ्याकडून अशा झिमतीची अपेक्षा होती यु आर सिलेक्टेड आता जर परत अनसिलेक्टेड म्हणणार असला तर आत्ताच जातो नाही नाही म्हणत बस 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 ह्याच्या आधी कुठं काम केलंस are... दे, का हा केले की दहा दुकानात यू आर अनसिलेक्टेड म्हणलं नाही नाही बर तिकडे उभा उभारा वजन बघाय वजन कशा हा उभार हा एकाहत्तर किलो तम उंच माग सर जात हे तू बरं हा ते बघू फुगून दाखव हा बस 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 वा काय शरीर आहे तुझं वजन किती उचलशील वजन सत्तर किलो तरी उचलला आरामाच ही दर सर की बारक्या बोर काय तर तुझी ठेव ही उचल मोठं उचल मागा तर म्हटलं ना सत्तर किलो उचल म्हणून बोलता बोलता बोललो चुकलं माझ बोल की मैना मैना संध्याकाळी येतो ऐक जरा मीटिंग मध्ये नंतर फोन करतो तुला हा अरे उचल की बरती ना काम काय आहे नेमकं म्हणजे तुला काम काय माहित नाही चल सांगतो ठेव घाली मी हे बघ आपण लय पुण्याच काम करतोय होय पण काम नेमकं काय मला कळलं नाही हे बघ ही चिरं दोन दोन डोक्यान दो, उचलायचं तिकडे गोंड्याला लिहून द्यायचं अर्धा किलोमीटर माझ्या घराचं काम चालू आहे तिकडे आहे आणि तुझ्यासाठी सगळे काय लय नाही रे अरे नाय का डोक्या फिरलं काय तुझं तीस तीस किलोचं एक एक चिरं माझ्या डोक्यात दोन चिर नको मला तुझं काम असल्या कामासाठी इंटरव्ह्यू घेते तुम्ही अरे कामासाठी कोण कामगार मिळत नव्हता म्हणून तुझा इंटरव्यू घेतला युआर सिलेक्टेड नको नको सिलेक्टेड काय नाही मला करायचं अर्थ थांब की दुसरं एक मॅनेजमेंटचं काम आहे ती करणार का मॅनेजमेंटचं हा मॅनेजमेंटचं आपल्या सगळं जमते कसलं मॅनेजमेंटचं आहे बघू बफेलो मॅनेजमेंटचं काम आहे चालतंय चालतंय सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास हा, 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 तो तो तास होय आईला करू सांग सांग हॅलो आय हा नोकरी मिळाली मला बफेलो मॅनेजमेंट कंपनीत आहे मॅनेजर म्हणून लागले ओके करतो परत सकाळी दोन तास काम दोन दोन तास काम असते नुसतं ओके दिस इज माय बफेलो ओनली टू आवर वर्क्स सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास शान खान काढायचं वैरण पाणी करायची आणि दारा काढायच्या शेट फुकटचा वेळ खाल्ला त्याने काय झालं अरे भावा नोकरीच्या इंटरव्यूला गेलो होतो आणि तिथं काम काय होतो माहिती का चिरं उचलायचं आणि मशीची चिर गाणं नुसती बारावी शिकून तुला काय कलेक्टरची नोकरी लागली नाही तो ला गा बस माझं अकरावी जरी शिकला तरी उद्या शेट असणार आहे एवढं साठवून ठेवलंय माझ्यासाठी ह्याच्या बाण काय साठवलंय दारूच्या बाटल्या हे चायब्या अय बाबा राग मान नको पप्पा नुसतं बोलते त्यांच्या मनात काय नसते बाबा पोरा त्यांच्या मनावर घेऊ नको हे चहा करते चा पंतप्रधान लागून गेला चा करायला आईला जाईल तिथे माणसं अपमान करते नोकरी नाही म्हणून आणि आमचा दारुड्या पोड्याचा दौरलो पैसे मग पैसे कमाव का काहीतरी जुगाड केलं पाहिजे अरे पैसे कमवतो हप्ता ए, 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 गाड हे घ्या <coughs> याला काय झालंय खूप काय त्याला कॅन्सर झालाय कॅन्सर काय कॅन्सर <coughs> बाबा तुला खरंच कॅन्सर झालाय दादा झालाय माझा बाबी कॅन्सर न मिळाला तेव्हा मी काय करू शकलो नाही का कारण मी जेलमध्ये होतो कशाबद्दल खोट बोलणार चार ते मी भूकसून मारले बर ती सोड तुला काय आता मदत लागली तर मला सांग भंड्या दानशूर माणूस आहे कॅन्सर झालेल्या लोकांना मदत करतो बंड्या बाय तुम्ही किती चांगलायचा मला एक्स रे काढायला दोन हजार रुपये पाहिजे होत तुम्हाला कोणते बलीला आवडत नाही का खरं सांगतो माझ्याकडे पाचशे रुपये आहे ती आणि अडीच हजार रुपये त्या माझी काम होतंय याला काय खरं बोलला मला लय भारी वाटलं जर बाबा अडीच हजार रुपये काय लागलं तर मदत करा भाई, <laughs> <laughs> भिकारी मरणार नाही ना घेऊ नका मरणार नाही तू भिकारी आमचं बी बाबा कॅन्सर न मेल तवा बी डॉक्टर असंच म्हणाले असं ते बाहेर टेन्शन घेऊ नका <laughs> <laughs> बंड्या बाई कशाचा बंड्या बाई गुडक्यात मेंदवायचा आईला नोकरी मागेल तर कोणती येणार नाही काम धंद्याला पैसे देणार नाही पण कॅन्सरचं नाव ऐकल्या लगेच पैसे देते ती आईला पण एक टेन्शन आहे खोट बोलणार चार लोकांचं त्यांनी मर्डर केलाय असू दे हे आत गेलं म्हणजे टेन्शन बाहेर जाईल डॉक्टर काय पाहिजे छातीचा फुट देखी हा ए नाही बाबा अहो छातीचा एक्सरे पाहिजे मला एक्सरे पाहिजे वी शर्ट काढून उघडावून आजचा लागतो या अहो माझा नाही काढायचा तुमच्याकडचा एखादा एक्सरे तर दे छातीचा बरं बरोबर बघतो तर चालू हा सलायची पाटली आईला पब्लिक प्लेस मध्ये दहा रुपयाचा अवघड एक काम करतो ह्याच्यात ओतून पिजतो म्हणजे कुणाला कळायच नाही छत्तीचा दे छातीचा ना एक्स गोट्यांचा आहे अरे पायाच्या गोट्यांचा बर बर देऊ काय छातीचा असला तर बघाय बर बर थांब दुसरा एखादा आहे का बघ शेव कोरा एक्स आहे देऊ का हा चालतो तू कोरा चालतो आपल्याला कोरा चालतो थँक्यू थँक्यू या अरे तुला इथे का लावले सला येईन कोण बंड्या भाई असं असेल जोप हॉस्पिटल मध्ये बेडला द्यायला पैसे नाही ती म्हणून मन्द म्हणलं मला त्या लाईन माझी मी लावतो अरे पण सलाईन शिरत लावते ती तो तोंडाने प्यायला गेलाय कॅन्सरच्या पहिल्या स्टेज मध्ये शिरत लावते ती माझी लाईट ते चुर त्या मग तोंडाने पियाला जागी रेक्सर <laughs> काढलं का काढलं की <laughs> त्यात तर काय दिसना की आज काय असलं तरी दिसेल आजली सगळी राग झाल्या कॅन्सर मुळे <laughs> डॉक्टर काय म्हणलं डॉक्टर म्हटलं आठ दिवसात भरणार आहे बी एवढं कमी वयात तुझ्या काय माग लागलं काय करू सांग तुला मोठ्या दवाखान्यात नेऊ का नाही त्याचा काय उपयोग कुठे आता मग तुझी काय इच्छा आहे तुला काय पाहिजे मला सांग मी देतो तुला मला चिकन चिल्ली मटन बिर्याणी तंदूर रुट्टी मालवणी रस्ता पाहिजे ठीक खाऊन तुमच्यासारख्या सारख्या देवमाचं पान बघून मरून जाईल मी थांब घेऊन आलो या सल्ला का मजाक भोरटे तू आयशी अरे काय सॉंग मांडलेस आणि का लागलास सला नाही भावा दारुप दारू रुपयात जाऊ नको वाईट असते ती भरट्यात तुझ्या बान माझी इजत काढली त्याचं टेन्शन आलंय मला म्हणून दहा रुपयाला लागली भरती जाऊ <laughs> दे तुला कुठं काय काम मिळालं का नाही अजून काम नाही मिळालं कुठं पण भावा मला आता काम करायची गरज नाही हा ती का म्हणून बाय चिकनची मला आणायचे आणि काय आणायचं आणि बिर्याणी कसली मटन बिर्याणी चिकन बिर्याणी तिला काय सरलो पैसे कमायला फक्त डोकं लागतं बाबा आता मला बघ कॅन्सर आहे सांगून कसं सा पैसे कमी तुम्ही मी इथं एक सापड उंची एवढा मोठा माणूस आहे इथं टिकली लावणी होते बारक्या परागत पण माझ्याकडे बारके पारा घेत रडतंय मला कॅन्सरही कळल्यावर मारके बारागेत रडतोय आतापर्यंत चार लोकांचा मर्डर केलाय त्यानं एवढा पॉवरफुल आहे तो माझ्या मुळे करून गर्मी किती पॉवरफुल फुल असेल अरे बाबा की जरा की बाबा अरे एक्स रे काढाय पैसे माहिती म्हटलं मला अडीच हजार रुपये दिल्या एवढं ती सोड आज आलाय आज आलं म्हटलं मी भरणार आठ दिवस मला जेवण का वाटत आटेच तर आटेच जेवण आलंय गेला एवढं बोर काय आता आला की मांडणार बाय मला तीन बी एच के पेट द्यान आज <laughs> गेले <laughs> <laughs> ती पण दिला घेऊन टाकत पण अक्कल नाही आणि ऐक तिच्याकडेला तिच्या कडेला दोन आणि त्याच चमचा येते ती बी रडते बारक्या पोरा काय एकाला बी अक्कल नाही भावा ज्या देव माणसाबद्दल मी बोलत होतो का नाही तीच तुझ्या माझ तुला माझं चार बघून मारायचं तू इन्स्पेक्टर साहेब चार मटर केलेलं मंड्या बाई बोलते आता पाचवा मटर करायला मिळाली तात्या माझ्या पोरासारखं पोरगा आख्या गावाचा सापडणार नाही का कारण ती माझ पोरगा आहे बर बर आणि मी माझ्या पोरासाठी काय बी करू शकतो ओ दादा पांडुरंग सपाटे तुम्हीच का हो मला ओळखलं का पिंडकी हॉस्पिटल मधली नर्स आहे मी हा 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 माझ्या पोरा जन्म झाला तेव्हा तुम्ही तिथे होता बरोबर का हा बरोबर हो ती बघा माझी बाय कुलपूर घाल बघा अग ह्यासने ओळखलंच का हे आपल्या पोराच्या डिलिव्हरी केलेल्या नर्स हा आठवलं आठवलं बोला की काय काय माहिती तुम्हाला लय मोठी बातमी सांगायची मन कठर करा कसली बातमी हो तुमचा मुलगा वीस वर्षापूर्वी त्या दिवशी दोन डिलिव्हरी झाल्या होत्या एक ह्यांची आणि एक बबन नावाच्या दारुड्याच्या बायकोची बबन बिष्लेच बाप काय हा आठवलं बरोबर दोघांचा जन्म एकाच दिवशी झालाय हा त्याच हॉस्पिटल मध्ये होती ती पुढे काय झालं सांगा ओ oh, मॅडम कशाला बोलले तुम्ही इथं काही हवं नाही oh, बसा तुम्ही सगळ्यांनी नीट ऐका त्या दिवशी तुझा आणि ह्याचा जन्म एकाच वेळी झाला होता त्यामुळे मी चुकून ह्यांचा पोरगा ह्यांच्या बायकोजवळ जवळ ठेवला आणि ह्यांचा पोरगा ह्यांच्या बायकोजवळ ठेवला होता आदला बदल झालेली सा काय सांगताय म्हणजे माझा पोरगा नाही तुझा पप्पा ह्यो तुमचा आहे आणि ह्यो ह्या दारुड्याचा पोरगाय हो पोरा इकडे आज पातूर मी तुला उंड ग म्हणल नालायक म्हणल माफ कर मला माझा पोरगास तू माझा कंचा पोरगा आहे हो हो ए पैसे दे दारू ना मला ए गमस दारू द्या पप्पा आज काय करताय ए हो तिकडं पप्पा म्हणलो गो मला माझा पोरगा नाहीस तू <laughs> या डॉक्टर सांगितलं मी यांना त्यांचं सांगायचं धाडस होत नव्हतं मॅडम थोडा घोटाळा झालाय काय वीस वर्षांपूर्वी तुम्ही जी पोरं बदलून चुकीच्या जागी ठेवलेली ती मी परत व्यवस्थित जागेवर ठेवलेली त्यामुळे काही प्रॉब्लेम झालेला नाही जी आहे ती व्यवस्थित आहे म्हणजे म्हणजे माझं पूर्व कोणच आहे हाय हाय तीच आहे पैसे द्या मला वैद्या कोण काय जरी म्हणलं तरी तोच माझा बोरगायस दोन मिनिटापूर्वी मला ढकलून दिलं होतं सर थांबा थांबा आठवलं आठवलं रे आठवलं काय आठवलं काय आठवलं हा जुई पोर झालेली कुणाला जुई पोर झालेली तुमच्या बायकोला काय सांगताय माझ्या बायकोला जुई पोर झालेली ती तरी म्हणलं दोघं अगं भावा भाव अगत कशी दिसते ती ये पोरा ही दोन माझीच पोर आहे ती इसल्या तुला काय वाईट वांगाय बोललो असलो तर मला माफ कर आता दुनियातली कुठली पण ताकद आपल्या तिघांना वेगळं करू शकत नाही आता मला दारूला पैसे कोण देणार डॉक्टर तुमच्यामुळे मला माझी दोन्ही पोरं मिळाली तरी मला वाटायच मला अजून एक पोरगा पाहिजे थांबा थांबा तुम्हाला पोरं नाही झालेली तुम्हाला एकच पोरग झालं आणि या दारुड्याच्या बायकोला जुई पोरं झालेली त्याची बायको तवाज मेली आणि दारोडा दोन पोरं सांभाळणार नाही म्हणून नर्सला म्हटलं एक पोरग यांच्या खाटीवर ठेवू हा आठवलं तसंच झालं होतं ही दोन्ही पोरं ह्याच्या बरोबर आहे बरोबर आहे फायनल आहे सगळं बरोबर आहे सगळं काय म्हणजे दूर बी पोरं माझी नाही ती निघायत ना मी दुसऱ्याची पोरं का सांभाळू मला आता तुम्ही दोघांनी दारूला पैसे द्या ए दारुड्या तुझी पोरं घेऊन वाटायला लागित ना डॉक्टर पण दारुडीची बायको आणि मुलगा दोन्ही पण मेलेली ना ए थांबा थांबा मला वाटतं दोन्ही बी पोरं तुमचीच आहे ती तुझ्या नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका